आपले जे स्प्रेइंग पंप असतात कमी दर्जाचे असल्यामुळे लवकर चार्जिंग उतरणे, प्रेशर चांगला मिळत नाही, म्हणजे पिकाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचत नाही. पडगिलवार कॉर्पोरेशन जी आहे ती महाराष्ट्रासह भारतभर कृषी साधने पुरवत असते. त्याच्यामुळे देशातील शेतकऱ्यांचा शंभर टक्के पडगिलवार ब्रँडवर विश्वास आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपल्याकडे अनेक प्रकारचे पिकं असतात, जसे की कांद्यासारखं पीक आहे, फळबागा आहेत, भाजीपाला पिकं असतात. त्याच्यावर आपल्याला वेळोवेळी फवारणी करणं गरजेचे असतं. जर एखादी गोष्ट आपल्याला वारंवार करावी लागत असेल आणि त्याच्यावर आपल्याला जर वेळ आणि पैसा खर्च करायचा नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला गुणवत्तापूर्ण साधन खरेदी करणं गरजेचं असतं. मग शेतकरी मित्रांनो, या सगळ्या फवारणीच्या ज्या अडचणी आहेत त्याचबरोबर मजुरांची जी कमतरता दिसून येते ती देखील शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरलेली आहे. त्याचबरोबर आपले जे स्प्रेइंग पंप असतात कमी दर्जाचे असल्यामुळे लवकर चार्जिंग उतरणे, मी एक पर्याय आणला आहे आणि मी खरेदी देखील केलेला आहे, तो म्हणजे Pad corp कंपनीचा डबल बुल बारा चौदा बॅटरी असलेला पंप आणि आपल्याला स्प्रेइंग करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडी अडचण येत नाही.
पॅडकॉर्पच्या ह्या डबल बुल स्प्रेयरवर महाडीबीटीची सबसिडी सुद्धा मिळते आणि हे एफ एम टी टी कडून मान्यता पात्र आहे.
शेतकरी मित्रांनो, पडगिलवार कॉर्पोरेशन जी आहे ती महाराष्ट्रासह भारतभर कृषी साधने पुरवत असते. त्याच्यामुळे देशातील शेतकऱ्यांचा शंभर टक्के पडगिलवार ब्रँडवर विश्वास आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा हा पंप मी खरेदी केला याच्यावर मला वेगवेगळे असे साधन मिळाले जे कोणत्याही शेतकऱ्याला फायदेशीर ठरणार आहे. मग मला त्याच्यावर काय मिळालं तर ते मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, हा जो पंप बनवण्यात आलेला आहे त्याची बिल्ड क्वालिटी जी आहे ती एकदम परफेक्ट आहे. जाड प्लास्टिक याला देण्यात आलेला आहे, शिवाय हाय डेन्सिटीचा हा बनवण्यात आलेला आहे. याच्याबरोबर आपल्याला जो हॉस पाईप मिळतो हा हॉस पाईप एकदम हाय क्वालिटी देण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण हा जोडतो त्यावेळेस इथं कट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे स्प्रिंग वगैरे याला देण्यात आलेला आहे आणि इथं जोडणीला सुद्धा व्यवस्थित प्रकारे हा काम करतो. तर असा हा हॉस पाईप आहे. त्याच्याबरोबर आपल्याला जो प्रेशर कट डाऊन करण्यासाठी खटका येतो हा उत्कृष्ट प्रकारचा आहे आणि ते हेवी बरोबरच हाय क्वालिटी देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आपण याचा वापर रफ अँड टफ करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचं जे चार्जर आहे ते हाय क्वालिटी आहे आणि याचा जो आउटपुट आहे तो आपल्याला बारा व्होल्ट पर्यंत मिळतो. त्याच्यामुळे कमी वेळेमध्ये आपला पंप जो आहे तो चार्जिंग व्हायला मदत होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा जो एलईडी बल्ब देण्यात आलेला आहे याला तीन मीटर पर्यंत लांब वायर देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेस आपल्या घरामध्ये जर लोड शेडिंग असेल तर अशा वेळेस आपण हा वापरू शकतो.
आणि जोडलेला असताना देखील बंद करण्यासाठी याला स्विच देण्यात आलेला आहे, त्याच्यावरून आपण ऑन ऑफ हा करू शकतो. त्याच्यानंतर या ज्या लॉन्स देण्यात आलेल्या आहेत हे हाय क्वालिटी मटेरियल आहे, सहजासहजी ह्या मोडणार नाहीत आणि या जास्त काळ टिकेल. त्याचबरोबर याच्याबरोबर जे गन्स आणि नोझल देण्यात आलेले आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. हे जे गन्स आहे हा थ्री नोझल्स गन देण्यात आलेला आहे. जेव्हा आपल्याकडे दाट पिका असतात आणि आपल्याला फॉग टाईप तुषारांची गरज असते अशा वेळेस आपल्याला हा गन वापर करायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या फळबागा वगैरे असतात आणि आपल्या फळबागांचे झाडं मोठे असतात अशा वेळेस आपल्याला हा गन प्रेशर ऍडजस्ट करून वापरता येतो. कितीही दूरपर्यंत हा समसमान फवारा याच्यातून आपल्याला मिळतो. त्याचबरोबर कांद्यासारखं पीक जे असतं त्याला समान फवारा आणि कानाकोपऱ्यापर्यंत औषध पोहोचवण्यासाठी हा एक गन छान आहे. आणि त्याच्यानंतर हा तणनाशक गन, तणनाशक गणामुळे आपल्या जमिनीवर तणनाशकाची जी फवारणी आहे ती समान पद्धतीने होते आणि समान फवारा त्यामधून आपल्याला मिळतो. शेतकरी मित्रांनो, हे जे फुल देण्यात आलेलं आहे हे पण ऍडजस्टेबल फुल आहे, याच्यापासून आपल्याला कमी जास्त फवारणी करता येऊ शकते. तर हे देखील एक छान प्रॉडक्ट त्यांनी आपल्या बरोबर दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे एक हँडल देण्यात आलेलं आहे आणि आपण जेव्हा फळबागांना फवारणी करत असतो त्यावेळेस आपण ह्या गनला जोडून त्याचं एक्सटेन्शन वाढवू शकतो. शेतकरी मित्रांनो, पंप बिल्ड जो करण्यात आलेला आहे तो एकदम उत्तम प्रतीचा आहे. आपल्याला याच्यामध्ये जी बॅटरी देण्यात आलेली आहे ती हाय क्वालिटी आणि लिथियमची बॅटरी देण्यात आलेली आहे. ही बारा चौदाची बॅटरी आहे आणि हिचं इन्स्टॉल करण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीनं आपल्याला हे काढता येतं आणि इथून आपण बॅटरी इन्स्टॉल किंवा अनइन्स्टॉल करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे काय होतं की जर आपल्याला सहाशे लिटर पेक्षा जास्त द्रावण फवारायचं असेल आणि अशा वेळेस जर एक बॅटरीची चार्जिंग संपली तर दुसरी बॅटरी इन्स्टॉल करायला आपल्याला तात्काळ मदत होते, म्हणजे आपलं काम कोणत्याही प्रकारचं तेथे थांबत नाही. त्याचबरोबर हे जे पॅडेड बेल्ट देण्यात आलेले आहे तर हे आपण जे कारमध्ये वापरतो असे हाय क्वालिटी हे बेल्ट देण्यात आलेले आहे. जेव्हा आपण फवारणी करतो तेव्हा याच्यामुळे आपल्या खांद्यावर बॅलन्स सारखा राहतो आणि आपल्या खांद्याला हे अजिबात रुतत नाही. त्याच पद्धतीने ही मॅट पण देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे पाठीवर ग्रीप पकडायला याची मदत होते. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं की जर आपली पाठ कंबर जर दुखत असेल, आपल्या शरीरावर जर स्ट्रेस येत असेल तर हा कमरेला सपोर्ट यावा म्हणून हे एक सपोर्ट देण्यात आलेला आहे आणि आपण इथं लावून आणि फवारणीच्या वेळेस याच्यापासून आपल्याला चांगला फायदा मिळतो, कमरेला सपोर्ट मिळतो, त्याच्यामुळे पाठ कंबर दुखण्याचा कोणताही प्रश्न उद्भवत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण पंपमध्ये द्रावण भरत असतो त्यावेळेस आपल्या बटनांमध्ये पाणी जाऊन ते खराब होऊ शकतं.
तर अशा वेळेस हा सेक्युरिटी कव्हर याला देण्यात आलेला आहे. जेव्हा आपण द्रावण भरत असतो त्यावेळेस आपल्याला हा कव्हरचा वापर करता येऊ शकतो. त्याच्यानंतर याला एक डिक्की देण्यात आलेली आहे. या डिक्कीमध्ये आपण बारीक सारीक वस्तू ठेवू शकतो ज्या आपल्याला नियमित कामाला येतात, जसे की हे औषध मोजण्याचं माप असेल ते ठेवू शकतो, हा छोटा गंज आहे तो ठेवू शकतो. तर अशा प्रकारचे छोटे छोटे आणि नियमित लागणाऱ्या वस्तू आपण या डिक्कीमध्ये ठेवू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो या वेगवेगळ्या गन्स आणि याची जी बिल्डिंग क्वालिटी आहे, शिवाय भारतभर शेतकऱ्यांचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र असा हा पंप आहे. शेतकरी मित्रांनो, हा पंप शेतकरी असेल किंवा भाडेतत्वावर फवारणी करणारे जे कोणी मजूर असतील त्यांच्यासाठी हा उपयुक्त आहे. याचबरोबर या पंपला ज्या दोन मोटर्स देण्यात आलेल्या आहे त्या कॉपर वाइंडिंग आहेत. कॉपर वाइंडिंग असल्यामुळे त्या जास्त प्रेशर देतात. जास्त प्रेशर दिल्यामुळे आपले जे दाट पिकं आहेत त्या दाट पिकांच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपलं औषध पोहोचायला मदत होते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो हा पंप खरेदी करणं क्रमप्राप्त आहे आणि तो आपण केलाच पाहिजे. क्वालिटी असेल, कामाच्या वेळेची बचत असेल, खर्चाची बचत असेल, अशा वेळेस आपण पडगिलवार कॉर्पोरेशनच्या डबल बुल पंपाचा आपण नक्की विचार केला पाहिजे. मित्रांनो, शेतकरी आणि भाडेतत्वावर सेवा देणारे जे शेतमजूर आहेत अशा लोकांसाठी हा पंप नंबर एक आहे. वारंवार खर्च करण्याची गरज नाही. तसंही कंपनीने सहा महिन्याची वॉरंटी याला दिलेली आहे आणि याचा मेंटेनन्स पण सोपा असल्यामुळे याच्यावर आपल्याला वेळेची आणि खर्चाची बचत व्हायला मदत होते. मग शेतकरी मित्रांनो, हा पंप तुम्ही घेणार तरी कुठं? तर शेतकरी मित्रांनो, आपल्या परिसरातील जिथं कुठं पॅडकॉर्पचे डीलर असतील त्यांच्याकडे तुम्ही चौकशी करू शकता आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन संकेतस्थळावर सुद्धा हा पंप विक्रीसाठी ठेवला गेलेला आहे, तेथेही जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. आणि मी तुम्हाला स्क्रीनवर मोबाईल नंबर देतोय, त्या मोबाईल नंबरवर जाऊन तुम्ही चौकशी करा आणि आपली ऑर्डर देखील बुक करायची आहे. तुम्हाला हा पंप जो आहे तो घरपोच अगदी सुरक्षित मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी या पंप बद्दल अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की ही खरेदी करायची आहे. आणि इतके सारे इक्विपमेंट जे आपल्याला फायदेशीर आहे, आपल्याला शेती करताना जो वेळेची बचत आणि खर्चाची बचत होते त्याच्यामुळे आपण हा खरेदी करायलाच पाहिजे. याच्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, शेतकरी प्रगतिशील तर भारत देखील प्रगतिशील व्हायला वेळ लागणार नाही. आणि याचं एक वैशिष्ट्य असं आहे, कमी वेळेत जास्त काम, पाठीवर कमी ताण आणि फवारणीत जास्त परिणाम.
नक्की तुम्ही हे लक्षात ठेवा. आणि शेतकरी मित्रांनो, आज जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.